नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये साधा सोपा गव्हाचे पीठ वापरून असा मस्त बाहेरून मागवतो तसा पिझ्झा बनवलेला आहे. लहान मुलांना तर खूप आवडतो. मस्त बनलाय चीजी. ऑर्डर करण्यापेक्षा आपण घरच्या घरी पौष्टिक बनवला तर खूपच छान मस्त बनलेला आहे चीजी, खूप छान. एकदम सोप्या पद्धतीने तवा पिझ्झा बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. घरीच मुलांना मोठ्यांना सर्वांनाच आवडतो. तर बनवायला घेऊया. आपण बनवणार आहोत तव्यावर बिना ओव्हनचा, बिना ईस्ट वापरता. तर त्यासाठी घेतलेले हे 1 कप ताक घ्यायचे किंवा दही असलं तरी चालेल, दही नाही म्हणून ताक घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायची 1 चमचा साखर, पाव चमचा मीठ आहे, हा 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा नाही पाव चमचा बेकिंग सोडा. हे छान मिक्स करून घ्यायचे. मस्त असं फुललेलं आहे. तर लगेच यामध्ये 2 कप मैदा घेतलाय आणि हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. नुसता मैदा वापरू शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठही वापरू शकता. लागल्यास अजून थोडंसं मैदा किंवा पीठ वापरायचं आहे, शक्यतो नाही लागणार पण. एवढ्या पिठामध्ये 5 बेस मध्यम आकाराचे तयार होतात. थोडंसं तेल घालायचं आहे, 1 चमचाभर, म्हणजे बेस आपला असं छान मऊसूद बनतो. ह्याला थोडंसं पाणी लागतंय, तर कोमट करून घेतलंय पाणी, ते घालायचंय. हे गरम पाणी, जास्त कडक पण नाही घालायचे. गरम पाण्यामुळे हे आपण मळलेला मैदा एकदम छान फुलतो, मस्त फुगल्या जातं पीठ उष्णतेमुळं.
हे असं छान मळून झालं आहे. ह्याला आता 5 मिनिटासाठी ठेवायचे, जास्त ठेवण्याची गरज. आता आपल्या कढई तापायला ठेवली. ह्या भाज्या आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या. टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची एकदमच टाकायचे. आपण ओव्हनमध्ये जर बनवलं तर त्याला सर्व बाजूंनी उष्णता लागते, त्यामुळे ते भाजले जातात. आपण तव्यामध्ये बनवतोय तर एका साईडनेच गरम लागणार आहे, त्यामुळे थोडेसे हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे. आणि हे फुल फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे त्याचा क्रिस्पीनेस आहे तो असा जशाला तसा राहिला पाहिजे. कमी जर गॅस केला ते सॉफ्ट होतील, त्यामुळे फुल फ्लेमवरतीच आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही. हे परतून झालेले असे थोडे थोडे डाग पडले त्याला, तर काढून घ्यायचे आपल्याला. थोडंसं तेल टाकून मऊ करायचे. आता आपल्या तव्याच्या मापाने आपल्याला बेस बनवून घ्यायचा आहे. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. थोडासा असं मैदा लावून लाटून घ्यायचे. कडेने जाडच ठेवायचा. पिझ्झाचा बेस कडेने थोडासा जाडसरच असतो. खूप मस्त यमी बनतो हा, मुलांना तर खूप आवडेल, नक्की बनवून पहा.
असं मध्ये थोडंसं हाताने पसरून घ्यायचं आहे, म्हणजे कडेने जाड राहायला पाहिजे. कडेने असं जाड ठेवायचं आणि मध्ये पातळ केलेलं आहे. तर ह्याला असं आपला काटे चमचा जो असतो त्याने असे म्हणजे फुगल्या जात नाही, असे छिद्र पाडून घ्यायचे. आपण जर रेडीमेड बेस आणला त्यालासुद्धा असंच असतं, म्हणजे फुगल्या जात नाही. तर लाटून झालेलं आहे आता. तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तवा तापून घेतला आहे. तर ह्याला छान मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. मस्त भाजलेलं आहे. बघूया पलटून. वा, खूप छान भाजलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. वरतून ह्याला थोडंसं तेल एक चमचाभर स्प्रेड करायचं आहे, म्हणजे सॉफ्ट बनतो. मस्त भाजलाय, एकदम सारखा भाजलाय. आता आपल्याला यावरती आपला पिझ्झा पास्ता सॉस आहे तो घालायचा आहे. असं मस्त लावून घेतला आहे सॉस. तर त्यावरती हे मोजरेला चीज घेतलं आहे, हे घालायचं आहे. ह्याच्यावरती घालायचं आहे थोडंसं चिली फ्लेक्स. भाज्या पण घालायच्या, पण अगोदर हे पिझ्झा सीझनिंग आहे, हे घालायचं आहे थोडं.
आता ह्यावरती भाज्या घ्यायच्यात आपल्याला हातून. भाज्या, टोमॅटो, बिलकुल सॉफ्ट झालेले नाहीत भाज्या, कडक आहेत. शिमला मिरची, कांदा आणि हे स्वीट कॉर्न उकडून घेतलेले ते घालायचे. मला स्वीट कॉर्न पिझ्झा आवडतो. काय मस्त दिसते, खूपच छान. तुम्ही यावरती पनीर पण घालू शकता. भाज्या झालेल्या आहेत. आता परत आपल्याला चीज घालायचे, परत चीज स्लाईड करायचे वरून. तर असं चीज टाकले परत आणि थोडेसे अजून आपल्याला भाज्या टाकायच्यात वरून, छान दिसतात ना. हे स्वीट कॉर्न टाकलेत. हे असं थोडं कांदा, टोमॅटो, ह्याला आता 12 मिनिटासाठी आपल्याला लो फ्लेमवरती छान वाफवून घ्यायचे. वा, मस्त झालेलं आहे. 12 मिनिट झाले, मस्त झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. बघू शकता एकदम छान मस्त. त्यावरती घालायचं आहे पिझ्झा सीझनिंग किंवा ऑर्गॅनो म्हणू शकता, रेड चिली फ्लेक्स, एकदम थोडंसं मीठ. आता कट करून घ्यायचं आपल्याला पिझ्झा कटरने.
ऑर्डर करण्यापेक्षा आपण घरच्या घरी पौष्टिक बनवला तर खूपच छान मस्त बनलेला आहे चीजी, खूप छान. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.